नमस्कार, मी भावना पारसनाथ शिंदे, राहणार खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपल्या या Adhunik Kesari आयोजित महाराष्ट्राचा महाकवी या यूट्यूबद्वारे होणाऱ्या ऑनलाईन स्पर्धेसाठी माझी एक स्वलिखित कविता आपल्यासमोर सादर करते. आज 21व्या शतकातही, आजही 21वे शतक विज्ञानयुग आणि संगणकयुग म्हणून ओळखलं जातं, तरीसुद्धा कशा पद्धतीच्या समस्या आजही आपल्या समाजात आपल्याला बघायला मिळतात, तेच मी माझ्या कवितेच्या माध्यमातून मांडणार आहे. कवितेचं नाव आहे मानवतेची संकल्पना. चला तर मग ऐकूया. सडलेला नारळ इथे म्हणे देवाला पावला, सडलेला नारळ इथे म्हणे देवाला पावला, मुक्या जीवावर भिरकावलेला तो दगड म्हणे नवसाला धावला. सडलेला नारळ इथे म्हणे देवाला पावला, मुक्या जीवावर भिरकावलेला तो दगड म्हणे नवसाला धावला. भाकरीच्या तुकड्यासाठी पोटाच्या आगीने विव्हळत बसलेला पाहिला. भाकरीच्या तुकड्यासाठी पोटाच्या आगीने विव्हळत लाचार बसलेला पाहिला. तरीसुद्धा खीरपुरीचं जेवण पोट नसणाऱ्यालाच अन म्हणे आम्ही नैवेद्य दावला. रीतीभाती प्रथा परंपरा या फक्त इथे मानणाऱ्याच्याच माथी मढवतात. बक्कळ पैसा कमवणारे रोजंदारीवर जगणाऱ्याला जेव्हा लाच मागून रडवतात. रीतीभाती प्रथा परंपरा या फक्त इथे मानणाऱ्याच्याच माथी मढवतात. बक्कळ पैसा कमवणारे रोजंदारीवर जगणाऱ्याला जेव्हा लाच मागून रडवतात. कुठे असतो हा समाज तेव्हा? कुठे असतो हा समाज तेव्हा? कुठे असतात त्याची नियमनं? अत्याचारांना मिळतो उपचार, अत्याचारांना मिळतो उपचार आणि लाठ्या दावून जेव्हा रक्तबंबाळ जखमा दडपतात. अत्याचारांना मिळतो उपचार आणि लाठ्या दावून जेव्हा रक्तबंबाळ जखमा दडपतात. माणसाच्या समाजात विकल्या जातात कधी बेभाव माणसाच्याच भावना. माणसाच्या समाजात विकल्या जातात कधी बेभाव माणसाच्याच भावना. गणती होते फक्त भूकबळींची, कुठे दिसतात ते उपाशी जीवांच्या वेदना. गणती होते फक्त भूकबळींची, कुठे दिसतात त्या उपाशी जीवाच्या वेदना. जर आजही किंमत मिळते माणसाच्या आसवांपेक्षा दमडीला जास्त, जर आजही किंमत मिळते माणसाच्या आसवांपेक्षा दमडीला जास्त, तर अजून किती काळ जाईल आम्हा समजून घेण्या मानवतेची संकल्पना. तर अजून किती काळ जाईल समजून घेणं आम्हा मानवतेची संकल्पना. धन्यवाद.